पावसाळ्यात असा काहीतरी चुरचुरीत खाऊक बरा पडता. मी आज करतय कोबीच्यो वड्यो. 6 मिरच्यो घेतलंय, अर्धा इंच आला आणि 7-7 लसणाच्यो पाकळ्यो मिक्सराक लावन बारीक करून घेतलंय. कोबी स्वच्छ धुतलंय, त्याचे बारीक असे तुकडे केलंय. नंतर परतताना कांदो बारीक करतात तसो एकदम बारीक करून घेतलंय. त्याच्यात घातलंय चवीपुरता मीठ, हळद, ओव घातले हातार जरा घासपटून, तीळ 2 चमचे, कोथिंबीर बरीचशी कापून घातलंय, तो ठेचो केलं तो घातलंय, 6 चमचे बेसन घातलंय, 2 चमचे तांदळाचा पीठ आणि 1 चमचो तेल. सगळा मळून घ्यायचा, त्याका पिठाक पाणी घालायचं नाही, त्या कोबीक पाणी सुटता त्याच्यातच ता मळायचा. त्याच्यानंतर ग्लासांका तेल लावलंय आणि असे त्याच्यात घातलं आणि उकडून घेतलं. 20 मिनिटात उकडान येतं. व्यवस्थित उकाडले की मग ग्लासातून बाहेर काढायचे, थंड करायचे. हे रोल ना असे कापून तळूक एकदम भारी लागतं. व्यवस्थित पातळ थंड झाल्यावर असे कापायचे आणि चुरचुरून घ्यायचे, अप्रतिम चव येतं. असे करून बघा, एकदम भारी आवडतले तुमका. व्यवस्थित अलटून पलटून तळा, खावा आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.